नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज वार आहे रविवार आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि आम्ही सगळेजण उठलेलो आहोत. आणि आज महेश गुरव यांना बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे झटपट असा आता मी नाश्ता करते. तर आज नाश्त्यामध्ये जरा वेगळं आहे, त्यांना मिसळ खायची आहे, तर पटकन तयारी चालू आहे माझी.
तर इथे मिसळीसाठी लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे सगळं भाजून. खोबरं, कांदा, आलं, लसूण, टॅमॅटो हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं पटकन मिक्सरमधून वाटून घेते.
तर आता मी मिसळ बनवायला घेते. तर सुरुवातीला तेल टाकते. तेल दोन तीन चमचे टाकायचे. तेल गरम झालेलं आहे, जिरं घालूया. जिरं छान तडतडलंय, कढीपत्ता टाकूया. आणि आता आपण जे हे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते सगळं घालायचं आहे याच्यामध्ये. आणि आता हे वाटण छान परतून घ्यायचं आपल्याला. त्यात मसाले घालायचे आहेत, हळद, त्यानंतर घालायचं आहे इथे जिरा पावडर, भाजलेली जिऱ्याची पूड, आपल्याला इथे घालायचे आहे धनापूड, त्यानंतर लाल तिखट एक चमचा आणि दीड चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आणि आता हे सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे, छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे. म्हणजे आपल्या म्हणजे असं मट म्हणजे मिसळीला छान असा कट येतो, तवंग येतो. तर तुम्ही जितकं भाजाल तितकं त्याला छान असा कट येतो. आता हे भाजून घेऊया मस्त. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर आता मी यातलंच पाणी घालते, जे आपण मटकी शिजवली तेच पाणी घालते मी थोडं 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 थोडंच घालायचं सुरुवातीला. आणि छान असं आता हे शिजवून घ्यायचं आहे. सतत आता आपल्याला हे अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याला छान असं तेल सुटते. मसाला छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी मटकी घालते वाफवलेली. काही काही मटकी बाजूला ठेवतात आणि तर्री घेऊन वरती, म्हणजे बरेच जण मटकी बाजूला घेतात मिसळ खाताना, तर मी एकत्रच करते. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी, जे की मटकीचंच आहे पाणी, मट मटकी ज्यामध्ये शिजवली होती तेच मी पाणी आता यामध्ये घालते.
आता यामध्ये तुम्हाला जितका कट हवा आहे तितकं यामध्ये पाणी घालू शकता तुम्ही, कारण मिसळ जरा थोडीशी पातळ छान लागते. ते तुम्ही बघू शकता मस्त कट यायला लागलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मस्त झणझणीत अशी आपली ही मिसळ तयार होत आहे. आता ह्याच्यावरून फ्रेश कोथिंबीर घालायची. अजून मी पाच मिनिटं उकळी देणार आहे. तर आपली इथे मिसळ तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे, तवंग सुटलेला आहे. तर आता यावरती मस्त फ्रेश कोथिंबीर घालायची आणि मस्त झणझणीत अशी मिसळ आमची रेडी आहे. आता सर्व करून घेते, म्हणजे महेश गुरव यांना वाढते. तर इथे मस्त अशी मिसळ रेडी झालेली आहे. मी मिसळीची मस्त थाळी तयार केलेली आहे. तर आता यावर मस्त लिंबू पिळूया. वा, तर अशी ही थाळी मी महेश यांना देणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी मिसळीची थाळी तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही थाळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता मी महेश यांना ही थाळी देते आणि ते सांगतील की मिसळ कशी झाली. तर चला घ्या, खाऊन बघा. तर सांगा टेस्ट करून, खाऊन तर बघा.
कलर मस्त झाला, लाल लाल छान. हम्म.
हम्म उगाचच गप्पा बस.
जबरदस्त झणझणाट.
खरं सांगा,
नाही, छान छान, खरंच छान.
नुसतीच खाताय? ब्रेडवर नाही खाणार आहे?
मिसळ जास्तीत जास्त खायची खायची असेल तर तुम्हाला फक्त नुसती मिसळच खायची, पाव नाही खायचा. पाव जरासा चवीला, म्हणजे तुम्ही दोन मिसळ खाऊ शकता.
नुसती विदाऊट पाव.
हम्म. हम्म.
कोथिंबीर आणि कांदा टाका ना त्याच्यावरती.
हो हो,
ठेवलंय बघा. आणि दहीसुद्धा आहे घरचं. तिखट लागली तर दही खायचं हो अदनामधनं. आवडली नक्की ना?
व्हेरी नाईस, जबरदस्त.
तर चला आता मी केतकी वेदांत तर नाही खाणार आहे. बघू वेदांतला मी ऑफर करते, एक तरी ब्रेडबरोबर खा म्हणून सांगते. आता मी आणि केतकी खाऊ. आता केतकीला पण तशी मिसळ नाही आवडत ॲक्च्युली, त्यामुळे मी जास्त बनवतच नाही. म्हणजे वर्षातून एक दोन वेळाच आम्ही मिसळ बनवतो, कारण केतकीला तेलकट जास्त आवडत नाही. आणि मिसळ म्हटले की थोडंसं झणझणीत आणि त्याच्यामध्ये तवंग वगैरे असतो. तर चला आता मी आणि केतकी खाऊन घेतो. खाणार आहे ना मिसळ आज?
हां.
हां. आणि काय चाललंय बाईचं?
पपाया.
पपई खाते. आमच्या केतकीला पपई इतकी आवडते की रोज आणली तरी चालेल, है ना? पपई आणि काय टरबूज, कलिंगड.
मला सगळेच फ्रूट आवडतात.
गोड आहे का बघा ती पहिले, एवढं सगळं कट करते खरी.
अरे आता खायला खायचं तर आहे, खाल्लं मी.
दि दिसायला छान वाटतंय लाल.
हां.
ट्राय तर करून बघ, खाऊन बघ.
हम्म.
गोड आहे. मी खाते, मी खाते, थांब खाते मी. दोन मिनिटांनी खाईन, आता नाही खाणार आहे. दिसतंय तर मस्त. आणि अजून एवढी उरली आहे ना,
हम्म.
फ्रीजमध्ये ठेवून देते. हां, तर आता मी आणि केतकी बसलेलो आहोत मिसळ खायला आणि दोघी जणी आम्ही एकाच ताटात बसणार आहोत.
हम्म.
त्यासाठी आम्ही मोठं ताट घेतलेलं आहे.
तर इथे मस्त मोठं ताट घेतलेलं आहे आणि आता आम्ही दोघी जणी मिसळीवरती ताव मारणार आहोत. पिऊ चमचा आपल्याला.
आणते.
इथे सोबत आहे दही, कांदा आणि मस्त अशी तर्रीवाली मिसळ, फरसण आणि ब्रेड. तर मी आणि केतकी आता एका ताटात बसून खाऊन घेतो.
तू माझी आगाऊपणा करते, मला म्हणते मम्मी तू टेकून बसायची, मी टेकून बसते, तू पुढे सरक. आता काय बोलायचं या पुरीला? हम्म?
मला टेकून बसायचंय.
चल आता तू खाऊन घे आधी पहिले, खाऊन बघ आणि मला सांग कशी टेस्ट झाली, मगच नंतर मी खाणार आहे. आणि ॲक्च्युली मी अजून एकदाही टेस्ट केलेली नाही, कशी झाली आहे माहिती नाही मला. आता केतकी पहिले खाईल. खरं खरं सांगायचं, मीठ वगैरे बरोबर आहे ना?
हम्म. हम्म. मस्त आहे.
छान झाले ना? जास्त तिखट नाही ना?
आहा.
आता मला पण भरव.
थांब.
<laughs> चान्स मारून बघते. कांदा टाकला?
हम्म, नाही.
हम्म, एकदम मस्त. म्हणजे असं जास्त तिखट पण आहे, पण ती स्मेल असते ना झणझणीतपणाची, ती छान आली आहे, मस्त. तर चला आम्ही खाऊन घेतो. आता वाजलेले आहेत घड्याळात साडेपाच आणि आता मी चहा करायला घेतलेला आहे माझ्यासाठी. आणि केतकीचा चालू आहे अभ्यास आणि मध्ये मध्ये भूक लागते. आज आम्ही सकाळपासून मिसळच खाल्लेली आहे. सकाळचे जे ब्रेड आहे ते उरलेले आहेत, त्यामुळे आता मी चहासोबत ब्रेड खाणार आहे.
तर इथे थोडंसं बटर लावून भाजून घेतलेलं आहे आणि सोबत ठेवलेला आहे चहा. तर आता मी चहा पिऊन घेते. एकदम कुरकुरीत केलेले आहेत मी.
आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि गॅलरीमधून मस्त वारा पण येतोय. आज दुपारी थोडा वेळ झोपले मी. थोडा वेळ झोप आले की मी झोपते, कारण तसं पण आज जास्त मी स्वयंपाक नाही केला. संडेला थोडीशी विश्रांती घेत असते, जास्त स्वयंपाक नाही करत संध्याकाळी. तर संध्याकाळी पण मी हलकं फुलकंच करेन. ॲक्च्युली मला आज रेसिपी करायची होती संध्याकाळी. आता काल रेसिपी केली आहे, त्याचं एडिटिंग करत बसलेली मी तर, आणि आज पण करायची होती, पण आता बघू शक्य नाही. जमलं तर आजची पण रेसिपी करून टाकेन. म्हणजे कामं असतातच, असं नाही की काम नाही आहे.
परंतु सगळा स्वयंपाक करायची गरज नाही, कारण वेदांचं तर झालेलं आहे, त्याचं दोन्ही सोया झालं आहे, पनीर झालं आहे. आता आमचं तिघांचाच राहिलं आहे. तर बघू आता रात्री काय करायचं आहे, अजून काही ठरलेलं नाही आहे. तर चला, आता महेश घरी आलेले आहेत आणि आता त्यांच्यासाठी मी चहा बनवला आहे आणि चहा देते त्यांना मी. आणि मी सारखा चष्मा लावते डोळ्यांना, कारण मला टी व्हीसुद्धा स्पष्ट दिसत नाही आहे. I think मला वाटतं की डोळ्यांचं चेकअप जवळ आलेलं आहे, कारण सतत टी व्ही मला मोबाईल हातात घेऊन एडिटिंग करायचं असतं आणि बरेच काही काही गोष्टी असतात जे की मला मोबाईलवरतीच करावे लागतात आणि त्याच्यामुळे माझे डोळे मला रात्री खूप जळजळ करतात.
सतत बघणं किंवा.
तर आता त्याच्यासाठी चेकअप करावं लागेल. तर चला, केतकी आली क्लासवरून. तर हा चष्मा मी असा इथे डोक्यावरती ठेवलेला आहे. तुम्ही म्हणाल हे काय मध्येच, आणि लक्षात राहत नाही, कारण टी व्ही बघायला लागली किंवा मोबाईल हातात घेतला की मी चष्मा शोधायला लागते, त्यामुळे मी असं डोक्यावरतीच ठेवलेलं आहे. <laughs> चला, तर इथे मी महेश यांना चहासोबत चकली देते. तर ही चकली आमच्या समोर ज्या राहतात त्यांनी दिली आहे. हे घ्या चहासोबत चकली, सायशाच्या मम्मीने दिली. क्लास झाला?
हा.
थोडंसं लेट आलीस, काय झालं?
नाही नाही, ते ठेवत होती.
मी चांगला होता काय तुझ्यासाठी.
का?
तुला सुटलेला ना, म्हणून तुला घेऊनच जावा.
ठीक आहे.
पप्पा बोलतात खालीच आहेस तू, दिसली नाही.
मला वाटलं आली आली बैठच कोण नव्हतं मग.
होती मी होती.
चल मग हातपाय धु, भूक लागली ना?
हा. हा.
वरण भात केलंय आणि मिरची भजी. काय
Thank you.
चला जेवायला वाढते.
हा.
सकाळी मिसळ खाल्ली झणझणीत, आता जरा साधं साधं. हम्म चालेल ना?
हम्म.
चला, तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. जेवणामध्ये डाळ भात आणि भजी बनवलेले आहेत, मिरचीची भजी. कशी झालीत भजी पिऊ?
मस्त आहे.
आवडले का?
छान.
आणि टी व्ही लावलेला आहे, हास्य जत्रा पाहतोय आम्ही.
The sky, the summer was.